आहे, उद्यापासून श्रावण चालू. अक्षदा येईल येईल, तुझं पण येईल, थांब. आणि आता आम्ही जात आहोत परत काम करायला.
गटारी आली की एकदाचं ठरलेलं असतं, धमाल, मस्ती आणि फक्त हसणं. आणि यंदाचं ठिकाण थेट Hotel Sindhudurg. पण थांबा थांबा, हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही आहे, हे आहे आपल्या ठाण्याच्या अगदी हद्दीत. हे हॉटेल आहे ठाण्यात, पण वाईब मात्र अगदी कोकणासारख्या. काम, मीटिंग्स, डेडलाईन्स या सगळ्यामध्ये वेळ काढणं खरंच खूप कठीण असतं. पण आज आम्ही ऑफिसच्या सगळ्यांनी थोडा वेळ बाजूला ठेवला आणि आलो Hotel Sindhudurgमध्ये गटारीचा छोटासा पण मस्त सेलिब्रेशन करायला.
Hello guys, welcome back to my channel.
ए संदीप, इकडे बघ.
आणि आता आम्ही आलो आहोत इथे गटारीची पार्टी करण्यासाठी. सर्व ऑफिसचे मेंबर्स हे बघा, हे आहेत आणि ऑफिस तिथपर्यंत नाही. आणि 2:30 वाजलेत, खूप भूक लागली आहे. वेट करतो की कधी आमची डिश येते. सुरमई थाली, बिर्याणी वगैरे मागवले, सो वेट करतोय आम्ही. आणि बघूया आता, खूप रश आहे, पण आज गटारी आहे, उद्यापासून श्रावण चालू, सो ताव मारणार आहे.
मला कसं दिसणार?
हा सनी, तूने क्या मंगाया?
चिकन थाळी.
चिकन बिर्याणी,
नाही, चिकन थाळी.
चिकन थाळी, सुरमई थाळी.
थाळी आहे, सुरमई थाळी. स्पेशल. मी व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे माझी शाकाहारी थाळी आहे.
ही एकच व्हेजिटेरियन आहे म्हणून व्हेज थाली मागवली हिने. आणि इकडे बाकी सगळे सुरमईवाले आहेत.
नॉनव्हेजच्या मध्ये व्हेज बसणार. सगळे नॉनव्हेजच्या मध्ये व्हेज.
तुम्ही जी चिकन थाळी.
रील म्हणून जर पाठवलीच नाही ना तर जॉब.
कावेरी, तुमची कुठली?
सुरमई थाळी.
सुरमई हे मला माहिती आहे. प्रॉन्स, चिकन. हो निधी, काय तू
कोणती थाळी आहे तुझी?
कुठली? हा, चिकन. निधीने पण चिकन मागवली आहे. सो तिथे सरांचे सगळे फॅमिली मेंबर्स आहेत आणि इकडे आम्ही ऑफिसचे बसलोय तेवढे जण. बघा,
ए पोरांनो, हिला हाय करा, हिला हाय करा.
हाय हाय, आपल्याला मटण वड्या खायच्या आज.
<laughs> हे अर्धे मेंबर्स तिथे. काय काय बोला बोला.
हा, अशा प्रकारे आज गटारी स्पेशल आहे.
हा हा,
सर्वांनी मटण खायचं आणि वडे खायचे आणि कोंबडीसारखे उडू नका फक्त, आणि सुरमईसारखे पाण्यात पोहू नका.
चलो वेट.
अक्षदाची थाळी अजून आली नाहीये, पण माझी सुरमई थाळी आली फायनली. अक्षदा येईल येईल, तुझं पण येईल, थांब. वेट आहे, सबर का फल मिठा होता है.
एक व्हिडिओ एक हे काढा ना, रील बनव ना गाणं टाकून.
हा, हे जे ना सुरमईची.
कोंबडी.
बघा, सुरमई रसा, सोलकढी.
अच्छे से निकाला. चिकन थाली है तो चिकन का भी निकालना.
हा,
बाजू इसके.
काय आलं?
रस्सा टेस्ट करायचा. तुझा अर्धा सुरमई.
खुशी बघा, खुशी किती खुशी बघा. अरे अरे, डाका टाकणार आहे सुनिधी.
ही हे खाणार, त्याच्यानंतर मी हिला खाणार.
हा, वा अक्षदा, जर सुरमई नाही समज संपली तर इथे पार्सल कर.
असं असं जाणार ती ऑफिसला आता.
अक्षदा तर एकदम मछली.
मॅडम, आता अक्षदा असं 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 करून जाणार आहे.
हो, बॉईज लोकांचे आले. सनिधी मॅम पण आता खुश आहेत कारण डिश आली आहे सनिधी मॅमची पण. इथे सुरुवात पण झाली आहे खायला. सुरमई थाळी, सुरमई थाळी, मटन वडे. आणि यांची बिचारी अजून डिश नाही आली आहे व्हेज. वेटिंग करतायत नुसते, कंट्रोल नाही होत आता, भूक लागली. हा ना, इकडे आली यांची थाळी, खायला सुरुवात झाली आहे. वा,
याला सुरमई सुरमई सुरमई.
टी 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 टी. सुरमई थाळी, वा. झाले इथे सगळे मटन वडे वाले टेस्ट करा ना तोपर्यंत.
करून बघू कसं लागतंय.
रिॲक्शन दे ना काहीतरी खाताना. ऋणिकाची व्हेज थाळी पण आली आहे फायनली. मोदक, ओहो मस्त. चला,
चला.
हो, भाकरी खूप जास्त तांदळाचे आहे.
हो, मला पण वडे सांगा ना, मला पण वडे.
वडे काही इकडं दोन दोन.
गटारी म्हणजे एकत्र येण्याचा आणि रिलॅक्स होण्याचा एक सुंदर निमित्त. हॉटेल सिंधुदुर्गने आमचा अनुभव खूप छान केला. जेवताना मस्त गप्पा झाल्या, काही आठवणी शेअर केल्या. कामाच्या धावपळीमध्ये सगळ्यांना एकत्र वेळ मिळणं खूपच रेअर असतं, पण आजचा दिवस खरंच वेगळा वाटतो. गावाकडचं सिम्प्लिसिटी आणि शहरातली गटारी ही दोन्ही गोष्ट आज एकत्र अनुभवायला मिळाली. तुम्हीही कधी ऑफिसच्या गडबडीतून वेळ काढून असा एखादा दिवस साजरा करा. Hotel Sindhudurg आठवणीसाठी एक शांत आणि साधं असं खूप खास ठिकाण आहे. खरंच हॉटेल सिंधुदुर्गने गटारीचा दिवस खास बनवला. शांत जागा, साधं जेवण आणि माणसातला आपलेपणा ह्याच गोष्टी आयुष्यभर लक्षात राहतात.
आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही जात आहोत परत काम करायला.
येस. होय, झोप आली.
खूप झोप आले, पोट फुल टाईट झालंय आणि छान होतं
हे
इकडे बघा.
जेवण.
ब्लॉग ठेव.
फोटो काढतोय.
एक सिंगल घे.
थांब, ब्लॉगची एडिटिंग एंडिंग करू दे.
चला आता बाय बाय.
अरे थांब ना.
चावी कोणाकडे दिली?
नाही, आता जायचं ऑफिस मध्ये जाऊन काम करायचं.
ऑफिसला इथं फोटो काढायचा आहे म्हणून. निधी,
चावी कोणाकडे दिली?
मला घेतलं नाहीये. हे नाइन्साफी आहे, मी तुम्हाला सांगते, हे नाइन्साफी आहे.
हा निधी, निधी त्या साईडला बसलेले, कसं घेणार मग?
हा हा, येतोय.
हा येते येते. अरे थांब, येते. शूट चालू आहे ना.
मागं एक चपला दिसतात बघ खाली.
जेवण झालं, गप्पा झाल्या आणि आता आम्ही पुन्हा ऑफिसमध्ये परतलो. पुन्हा काम, मेल्स, मीटिंग आणि डेली लाईफ स्टार्ट.